असं करायचं.
वाडा माय.
वाढला बया.
तर राम राम मित्रांनो, हा माझा यूट्यूबचा पहिला व्लॉग आहे आणि मी पहिलं बनवायचं मिनी व्लॉग, इंस्टाला टाकायचं, पण म्हणलं फुलच व्हिडिओ बनव. चला आता बघू रूमचं वातावरण कसं आहे.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
तर बघा हो का इकडे काही चालू आहे.
पक्की टावेल मागायला मला.
आमच्या आमच्या काळून आंघोळ केलंय आता नंबर एक. आणि बजरंग दादाने
आंघोळ करणं महत्वाचं नाही, आंघोळ केल्यासारखं दिसणं महत्वाचं.
हा कळालं का रे वाचरा
हे बघ बरं का.
झाकण
आई. हा बा आमचा रूमचा अवतार बघा कसला एक नंबर.
ए डायरेक्ट.
नादच खोळा हो.
जलवा है हमारा यहाँ.
काळू बाळा, काय झालं रे बाळा,
हॅलो,
त्रास होते तुला?
तू काय लावलंय मग?
अबे का.
तू बोल ना.
माझ्या माझ्या नादाला लागतोस का पुन्हा? काळ्या गेम खेळायचे का?
हा बोल आता, बोल.
काळ्या गेम खेळू एक.
नाही आता तू बोल, मला नाही जमत
ए
हा.
बोलायला.
हा पंजा, दोघात पंजा लावू.
नाही, तसलं नाही.
हा म्हणजे हातात दम नाही म्हण की तुझ्या.
तसलं कसं दोघात पंजा म्हणजे?
एवढी विसरून बोळी आहे का तू?
पंजा रे असा हाताला असं. हा बघू कोण कोणाला पाडते.
हम्म, आठवण परत बोल.
तुम्ही तसले शांतपणे शोध नका मला.
हा मग बघू ना.
मग गरज काय आहे?
अरे एक नाद
आमच्या दम नाही हो जावा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
फार वाया गेला.
ती तर मला कळालेच पहिलेच.
तू डोसके फिरू नको ते ब्लॉकच्या आईचं.
मी काय बोलू सांग बरं, मला तर काय हम्म, मला नाही बोलता येत.
कसं जरा वाज घे बरं पायाचा माझ्या.
कॅमेरा ओपन
माझ्या लय मार.
बजाव सुधर बे जरा,
बस रे.
असलं
हाँ। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तडप नाही, तडप नाही. असलं सांगतोय.
सुधर बे. आईला हो काळ्या काळ्या एक कस करायला आणि मी बघ कसं बसलो.
काय जाऊ.
अप्सरा असं टिकली लावत ना रोज, टिकली भारी दिसते जरा.
बघा जरा का जरा जेवायचं बिवायचं बघा जरा पोटा बेटाचं. हे कर रे, किती शंभर रुपये किलोचे तांदूळ आहेत भाऊ. उगा नाही, बहुत पैसे आहे अपने पास.
अजून थोडीशी मोठी लाव टिकली, भारी दिसते.
बघा बरं किती रुपयाचे सांगा बरं.
गरीब गरीब परिस्थिती रे.
तसे मी आडवे तिडवे नको काढू, काढ त्याच्यामध्ये फ्लॅश इफेक्ट टाक.
माझ्या नावाचं बनव थोडं, मी येतो खायला.
एक तारखेपर्यंत एवढी झंझट आहे ना भाऊ, लई. एक बार पेमेंट पडली की बाबा धिंगाणा, लय धिंगाणा.
असला गाजर नाही का वाटत, गाजराचा हलवा बनव,
आणि आमच्या काळ्याची पेमेंट किती?
सात तारखेला पेमेंट संपली का तेव्हा आपली येणार भाऊ.
थोडा बनव, मी येतो घ्यायला खायला.
आणि हिची एक तारखेला पडते नंबर एक, आणि हिची सात तारखेला.
थोडा गोडच बनव,
हा मी तर काय नाही बेकार झाला सध्या.
बेकारच
जास्त गोड म्हणजे मीडियम गोड आवडतो.
उद्या प्लेट घेऊन जाऊन बसू का म्हणाला कुठं तर मॅगझिन चौकात.
आळंदीत बसावं
होय, आळंदीला जाऊन बसावं वाडा माय.
असं करायचं. वाढणार भैया. मग त्याने ते एक रुपये टाकून
बांगो बांगो बांगो.
थांब आता काळ्याची मजा घेऊ. काय काळू?
काय ना भाऊ संवाद काय
हां काय इरादा?
काल कंपनीत काय केलं मग सव्वीस जानेवारीला?
परेड सावधान.
वाह क्या सीन है।
हा आई खाली आवाज जाईल
सावधान तच राहतो
यही नहीं, अभी और सुनिए।
रे.
आणि कपाळाला काय हात बीत आहे का नाही?
नाही ते सलामी ठोक देंगे, सलामी ठोको.
ठोको कोणाला ठोको.
परेड विश्राम,
हम्म जनगण मनभर.
परेड सावधान, एक साथ जनगणना सुरू करेंगे, सुरू कर.
हा
असं थांबलो.
आणि जनगण मन. ए मी काय म्हणतो, खरं तू जनगण म्हणून दाखव भाई, मोबाईल सोडतो कॅमेरा पुढं.
हा तो सरळ सरळ भाई.
असला बाबा आता जनगण येत नाही याला.
अरे किती साडे होय किती साडेबारा
शाळा शिकला की नाही तू?
थांब थोडं ऐकू
हजाराचा मोबाईल आहे?
आई साडे पंधराच आहे, आठ दोनशे चोपन्न.
साडे पंधराचा मोबाईल. हा भाऊ तू म्हणून दाखव काय ना म्हणून दाखवल्यावर का ह्याला एक माझ्याकडून चॉकलेट फ्री.
जनगण मन जनगण भाई, राष्ट्रगीत ते राष्ट्रगीत येत नाही तुला देशाचं.
चॉकलेट. हा
ते म्हण
भाई काय सोडतो सांग,
हा हो चालेल.
चल भाऊ
हा चल
मोबाईल सोडतो का सांग, कुठला का असं ना
जमते का? हाय का मंजूर? हा बरं तू म्हण मग. अरे हो मोबाईल आहे भाऊ.
श्यामाच्या हातात भाई, चल.
हो माझ्या हातात. हा बघून म्हणायचं नाही,
तू म्हण, तू म्हण.
आमच्या याला काय मध्ये आणलं तू?
मला येत नाही, मला येत नाही. मी मी सांगतो की
तू प्रेड सावधान विश्राम केला त्यामुळे तुला विचारलं.
आई मी उगाच सलामी ठोकून उभारलो तो असं.
मग आता जनगण म्हणतो ना मी, ये
म्हण ना.
हा, म्हण बरं खरं.
मोबाईल देतो का सांग.
हा म्हण.
नका असं अपमान होतोय, उठून परेड सावधान मध्ये म्हणा. हा आमच्या इथं परेड.
आमच्या इथे नव्हतं प्रेड सावधान. करते का
तर गाईज बघू आता आमचा काळू का जनगण म्हणणार आहे. तर एक माझ्याकडून चॉकलेट फ्री. कोणतं रे?
किटकॅट
नाही ते भंगार. हा किटकॅट भारी आहे.
किटकॅट भंगार चॉकलेट आहे.
मला किटकॅट आवडतं रे.
मग भंगार म्हणला की आताच होता ना.
भंगार चॉकलेट, त्याला भंगार चॉकलेट द्यावा म्हणाल तो. तू किटकॅट सांगितलास ब्रँड.
अबे मी म्हणायचो विषय काय माहिती आहे का?
म्हणायचं नाही आता येतं का ते सांग म्हणून
आता बी येतंय, फक्त द्राविडच्या जागी ब्राविड येत.
भैया माय डेव्हिड ब्राविड.
हा
मला बी मला बी जनगण म्हणताना भाऊ कुठलं तरी एक मिस्टेक होते, एक कडवं सोडून डायरेक्ट दुसऱ्याच कडवं लागतं मित्र.
ते जनगणला होत नाही, गणपतीच्या आरतीला होत.
अरे पहिलं व्हाय पहिलं म्हणायचं रे, शाळेत होतो तो लय गाणे बिणे.
आणि जनगण कसं विसरले रे तुम्ही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
तर तू म्हण.
हा तू म्हण ना भाऊ.
म्हणतो ना भाई, तुम्ही काय ते सांगा.
हा म्हण.
मी शरद ठेवली ना, शरद ठेवली होती मी.
काय देता म्हणजे? अरे
मग अरे मग शरद मी ठेवली होती ना भाई उद्या.
मग शा ते ते शरीर त्याचा काय विषयच नाही. तू म्हण ना.
मन अधिनायक
तू
इथे इथे इथे
जय.
म्हणायचं माईक मध्ये नाही, स्पीकर मध्ये नाही, ते आवाज कमी कर.
इथे बितडाले.
काय घरी
शब्दात बदल, बापात बदल.
मोबाईल घेऊन. हा मग
मी त्याला पाठ म्हणलो होतो आधी.
अरे मग ते नाही, मग बरोबरच आहे की न बघ ना ते म्हण मोबाईल घेऊन जा.
पाठ नाही पेट नाही.
हा मग असं म्हणतो मी, ते वाचून म्हणल्यावर तर मला बडव बघ ना,
हा तसं कसं जमतंय?
मी मुपाट म्हणतो मग.
रडला.
बरं जाऊ दे, मोबाईल बिबाईल ते शेअर बिअर करे. मला तुला वाचायचं जमतं की नाही हे बघायचंय, बघून म्हणतो.
मला येत नाही जा.
हा सरळ सांग की मग कशाला गोल फिरू फिरू चांगलं.
ए जायला येत नाही मादर चोत.
हा रणक रडायचं नाही, रडायचं नाही म्हणलं.
दोस्त करून आता. ए बचा.
रणक
माय.
कसलं काळा दिसला
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
ले बाबा मोबाईल मध्ये. तर काही मस्त आता रूम बी लय बेकार झाले. आता नंबर एक जरा झाडून बिडून काढून निवांत पाणी भरले डॉन आता. आणि काळा आले की काळाला नंबर एक भात बनायला लावायचं, खायचं आणि निवांत बसायचं. आता येड जाऊ.
प्यार भी झूठा
हा
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर चला आता नंबर एक रूम बी साफ करतो. इतक्या वेळ मारून मला आता रूम साफ करायला माहिती. ह्याला एका रोजी एवढं मारतो, लय मारतो.
मार
ही जरा पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून मला काही करता येणार गेले तरी माझ्या हात आहेत नकानं ह्याचं काम भागवतो. भांडी बी घासायच्या तर आमच्या रूमवर एवढे पोरं कटाळा करतात का, लय कटाळा करतात आपण, काहीच काम करत नाहीत.
काम करणार मी एकटाच आहे, सगळे आळसले.
हे उगं बघ म्हणाले बरं का, अजिबात काम करत नाही.
हा म्हणाल नाही काय
हे उगं कधीतरी जीवावर आल्यावर
जीवन नाही, मी एकटाच आळसेल नाही बाबा, सगळे आळसेल आहे तुम्ही.
मेन म्हणायला गेलं तर सगळे आळशील येतं, पण सगळ्यांना वाटून घेतल्यावर काम होतं एक नंबर.
कोण नाही, मी एकटा नाही, होत नाही हो.
पण एक जर राहते एक हाय जवळ बारा वाजता नुसतं झोपते वाघ जाते.
आमचा ती तिसरा पार्टनर तर आलाच नाही, बारा वाजता येते, बाराला उठून पाय धुवून जाते.
आमचे रूम बघा किती घाण झाले. हो का आईला घर सोडून बघा कसली हालत राहते बाबा, बेकार.
हे घाबरायचं अजून नाही बाबा, हिला मना नाही गेला व्हायचं माहिती घंटा हो.
तुम्ही विचार करा बरं, हे आम्ही आतरून घेऊन किती दिवस झाले असतील? किती नाही महिने होय बजा,
बाबा यांचं तर माहितीच नाही आपल्याला.
कमीत कमी झालं असेल भाई दीड दोन वर्ष तर झालं असतील.
हेच माहित नाही हे आपली रगो की अबे धूळ बघ ना, झाडूला सतरा दिवस हो का हम झाडू मारे,
दीड दीड वर्ष तरी झालं असतील. हा मग तुला बघा
झाडू मारे माहिती नाही हिंदी कशी.
लय अवघड आहे राव.
फॅन लाव बाई, फॅन लाव.
कधीच रूमवर पोरं पोरं राहू नये. पोरं पोरं पाहिजे पण चांगले पाहिजे. असले जरा एडजळ असले का कामच करते.
काय आणि चांगले नाही का?
हे हे आहे चांगलं बरं का, ते काळ्या बी आहे चांगलं, गवारे बी आहे चांगलं. गवाराचं मूड झाले करते, पण जरा ती कसं पुरीला मन मनवलं नाही का त्याला मनवावं लागेल. एवढाच विषय, दुसरा काही विषय नाही.
आता घ्या मग भांडे घासून तुम्ही.
हा दोस्ता दोस्ता पायाला लागले का नाहीतर
काळ्याला भांडे घासायला, काळ्याला भांडे घासायला भात बनवतो बाई एक नंबर.
सगळं सगळं काम केलं असतो. हां कायला भांडे कसायला लावतो तो नंबर एक भात बनव, जेवण डायरेक्ट पडी मारू. तुम्हाला फर्स्ट शिफ्टला जायचे आणि आम्हाला नाईट काढायचे आज. <laughs> बाळा नाराज का झाला रे बाळा?
हो चुकलो.
बजा बनव ना भाऊ लवकर, भूकले लागले.
नाही आणणार मसाला
अण्णा म्हण तू हसतोस का बरं?
ते बंद कर रे ते,
हसतोस का बरं?
हसू नको.
लाज का मुकडा लाज का?
हसत माणसांना हसत राहिलं पाहिजे. याच्यासारखं रडवतं काळ्यासारखं काय केलं की ए, थोडं वेळ केलं की डोळ्यात पाणी बघ त्याच्या, बघ डाव्या डाव्या पाणी,
काय रडला से होय? रड नको बे.
आई
डाव्या डोळ्यात पाणी बघ.
अबे रडला ना करत माहिच्यान.
आई
ए सॉरी रे भाऊ, चुकलं, माफ कर माहिच्यान.
आई अम्मा
हे ना मजा करते चालतंय, आणि आम्ही मजा केली की ह्याला जमत नाही, मग कसं करावं? सहन करावं लागेल का नाही?
काहीतरी सण करावंच लागते माय.
मग ह्याला म्हणलो हो तू बी मजा करत नाही आणि मी बी मजा करत नाही, आणि मी जर मजा केलो तर मी एका बापाच्या अवलाद नाही.
ये हुई ना बात.
सरळ हाय मंजूर, हाय का काळू मंजूर? आता हसलेले बघितलं का? जे आहे ते रिअल बघितलं का हो का? लय नखरे हो ते, बरं झालं पोरगी नाही आयुष्यात, नको असे नखरे झेलावं लागलं मग बिना कामाचे.
काळ्या पोरी राहिला पोरगी राहिल्यास मी काय काय केलं असतं काय सोबत.
बाबो
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
लगेच पुढचा विचार. तसलं काय नाही विषय. तुम्ही
गप्पा रे माझ्यावरती काय जरा शांत आहे का?
आता भात कसं बनवलास तू? कांदा बिंदा काय आहे का?
काय नाही ना
<laughs> बिना कांद्याचा भात.
भाई, चव जर बिघडली भाताची नाव बदलून ठेवायचं भाई, तुला एक नंबर चव भेटणार.
हा बस बस बस.
कसं शब्दात बदल.
ते पुढचं मी म्हणलं नाही, तू पुढं पुढं तर बोलू नको रे, एक दिवस माझा मार खाशील ना
हा हो का, चाल झालं बघायचे नखरे. सरक सरक गुदगुल्या होते रे मला.
मग मला
तर चला आता डायरेक्ट नंबर एक आता निवांत बसायचं भात होईपर्यंत. भात झालं की जेवायचं आणि नशिबाला गोळ्या आहेत तेवढ्या गोळ्या खायचं आणि झोपायचं, एवढंच की भाऊ.
भाई. कंडीचा भात आहे असला डेंजर होईल नाही हो, खतरनाक.
नंतर
एकदा मूड झालं तर वर जायचं. ओके.
तसलं काय नाही हो, ते कधी तर होते. समजने वाले को इशारा ही काफी है. कळालं का?
मस्त कांदे बिंदे आल्यात आता नंबर एक. अबे चांगले आहेत का?
लई बेकार आहेत रे, पिवळे आहेत ते.
आहेत रे भाऊ, आहेत चांगले आहेत.
नाही रे,
अबे येळाला केळं म्हणलं ना काम आहे आता गप. आता अंडा बिर्याणी बन अंडा बिर्याणी बनवायची ना हो का? बघा बघला वाघ माई शपथ रे बाबा. हो ग, भात न भाजी करावं का म्हणालो. जाऊ दे, आज अंडा बिर्याणीच खाऊ एक नंबर निवांत मध्ये. मस्त अंडे ते बी उदार उदार अंडे आणलेत उदार. हम्म लय मंगळा विषय.
लई लई मोठी अंडा बिर्याणी, लई मोठी.
हा हो का? बघितलं का? बघितलं पाच एक तीस सेकंदात भेटलं ना लय मोठे म्हणाले. कष्ट घ्या हो, बनवायचं कष्ट घ्या तुम्ही तुम्ही सगळं.
हम्म. आता अंडा फ्राय बनवू बाई,
हा
अंडा फ्राय कर भाऊ, पांढरा भात घाल.
अंडा फ्राय. ए गबस
मी
आता तर मसाला बिसाले सगळं टाकले,
आता मसाले मिक्स केले मी.
काय होत नाही, काय होतंय?
तसं का जमतंय? मसाले बिसाले सगळं टाकले भाऊ ना.
अंडा बिर्याणी म्हणजे आपलं काय अंडा राईस.
मग अंडा राईस म्हणल्यावर मग पांढरा भात बनावं लागलं भाऊ त्याच्यावर.
हा मग ते सांगतोय.
अरे त्याच्यावर मसाले बिसाले टाकल्यात राव भाऊ. कष्ट घ्या ना भाऊ, कष्टाशिवाय काही फळ मिळत नाही. तुम्ही कष्ट घ्या, फळ तुम्हाला आपोआप मिळतंय. कळलं का पब्लिक? विषय हार्ड आहे.
नाही जावंच लागेल इथे.
केलं चालू.
हा
गाईज दीड महिना झाला गोळ्या खायला, पण काही कम होना गेले. माई शपथ जिंदगीत पहिली वेळ झालं बरं का असलं. ह्याच्या जागी काहीतरी
हो का, ह्याच्यामुळे झालं बघा, ह्याच्यामुळं.
हा ह्याचा काही संबंध नाही साहेब, ते झाली चुकी आता.
आणि हो का इथं मुळव्यात होतं, मुळव्यात
किडा किडा रे, किडा बाहेर निघाला ना.
पण इथून पुढं
आज बी किडा जिरण.
तर गाईज कसा वाटला व्लॉग? आणि हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, कारण की ह्याच्या अगोदर मी काही असं एवढं बनवलेलं नव्हतं. आणि काही जर चुकी झाली असले तर माफ करा. आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करत राहावा. आणि असेच व्हिडिओ मस्त हसत हसायचे ते बनवत राहीन. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.